पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यादरम्यान निदर्शनं करणारे काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रकाश वाले, चेतन नरोटे, विनोद भोसले यांना बुधवारी सकाळीच पोलिसांनी ताब्यात घेऊन फौजदार चावडी पोलीस ठाण्यात आठ तास बसवून घेतलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. मोदींच्या दौऱ्यामध्ये कोणीही निदर्शनं करू नये असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी केलं होतं. यामुळं निदर्शनं करण्याची कोणालाही परवानगी देण्यात आली नव्हती. तरीही काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते निदर्शनं करण्याच्या तयारीत होते. यामुळं पोलिसांनी सकाळी सहा वाजल्यापासूनच काँग्रेसचे पदाधिकारी आणि नगरसेवकांना ताब्यात घेतलं. यामध्ये काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रकाश वाले, नगरसेवक चेतन नरोटे, नगरसेवक विनोद भोसले, संभाजी ब्रिगेडचे भाऊसाहेब रोडगे आदींना पोलिसांनी ताब्यात घेऊन फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या पाठीमागील रूममध्ये तब्बल आठ तास बसवून ठेवलं. यामुळं संतप्त झालेले शहराध्यक्ष प्रकाश वाले आणि नगरसेवक चेतन नरोटे यांनी भाजप सरकारच्या हुकुमशाहीचा निषेध व्यक्त केला.
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टीचा निषेध व्यक्त करतो. लोकशाही मार्गाने जाणाऱ्या लोकसंघटनेतून जे लोकसंघटनेच्या मातीतून जे तयार झालेले नागरिक आहेत, भारताचे नागरिक, त्यांना मुस्कटदाबी करून पोलिसांचं सहकार्य घेऊन आम्हा सगळ्याला सकाळी सहा वाजता पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आले. आम्ही झेंडे दाखवणे, निदर्शने करणे हे आमचा अधिकार आहे, विरोधी पक्षाचा अधिकार आहे. त्यांनी हिरावून घेतलेले आहे. सोलापूरमध्येच भारताचे पंतप्रधान, तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग आले होते. मी स्वतः त्यांचा दौरा आखला होता. चार तास त्यांनी स्वामी समर्थ सूतगिरणीमध्ये होते. आमच्यासमोर अक्कलकोट आणि वळसंगचे जे बीजेपीचे कार्यकर्ते होते त्यांनी झेंडे निदर्शने केलेच की. थोडं आम्ही पोलिसांना सांगितले त्यांना अटक करा, घेऊन जावं, असं काय काहीच नाही. ते लोकशाहीचा मार्ग आहे, परमिशन तर घ्यायलाच पाहिजे. खरं परमिशन घ्यायलाच पाहिजे असं काय नाही आहे. लोकशाहीला एक एक असं आहे, लोकशाहीच्या ह्याच्यामध्ये निदर्शने करणे, हे करणे एक एक धर्मच आहे आमचा विरोधी पार्टीचा. ते त्यांनी हिरावून घेतलेलं आहे. बरं, स्वतः काही करत नाहीत आणि केलं तर नाही केलं हे लोकांना सांगण्यासाठी आम्ही गेलो तरी असं मुस्कटदाबी करतात. हे हे एक प्रकारे त्यांनी एक अत्याचारच केलेले आहे. आणि प्रत्येक प्रत्येकाच्या पाठीमागं आपण स्वतःच्या जीवावर काही करू शकत नाही. ते पोलिसांच्या बळावर आणि पोलिसांचं सहकार्य घेऊन आम्हाला सगळ्याला इथं सकाळी सहा वाजल्यापासून डांबून ठेवण्यात आलेलं आहे.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येणार आहे.
त्याकरता सकाळी सहालाच काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रकाश वाले, नगरसेवक विनोददादा भोसले, आमचे पांढरे पवन पाटील, आमचे भाऊ रोडगे व स्वतः मी, जवळपास सगळ्यांनाच सकाळी पोलिसांनी या ठिकाणी ताब्यात घेतलं. मोदी साहेब येणार आहेत म्हणून कुठले आंदोलन होणे किंवा निदर्शन करू नये किंवा काळे झेंडे दाखवू नये, पक्षाची व लोकशाहीची मुस्कट दाबण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. पोलिसांच्या बळावर सगळ्यांनाच ह्या ठिकाणी उचललेलं आहे. शिवसेनेच्या लोकांना उचललं, राष्ट्रवादीच्या लोकांना उचललंय, काँग्रेसच्या लोकांना उचललंय. काय लोक जोडवाई पेठेमध्ये आहेत, काय लोक सदर बाजारला आहेत, काय लोक फौजदारवाडीमध्ये आहेत. जे लोकशाही संपवण्याचं काम ह्या ठिकाणी मोदी सरकार या ठिकाणी चालू आहे. दोन हजार चौदाला तुम्ही ह्या शहरात येऊन अनेक ह्या शहराला आश्वासन दिलं होतं की आम्ही हे करू, आम्ही ते करू. आज एकही काम ह्या सोलापूर शहरामध्ये सरकारकडनं, केंद्र शासनाकडनं फक्त घोषणा झालेल्या आहेत. ते घोषणा फक्त सगळ्या कागदावर आहेत. आज जे सहा कामं उद्घाटन, त्या सहा कामामध्ये चार कामं हे काँग्रेसच्या काळातले आहेत. मग तुम्ही ह्या पाच वर्षामध्ये काय दिवे लावले हे निदर्शन करण्यासाठी सगळे एकत्र आलाच असताना पोलिसांच्या बळावर आम्हाला म्हणजे भारतीय जनता पार्टी डरती है, पोलीस आगे करती है, त्याप्रमाणे आम्हाला या ठिकाणी उचलून आणलंय आणि लोकशाही या ठिकाणी संपवण्याचा भारतीय जनता पार्टीनं हा प्रयोग चाललाय.